नमस्कार मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंढरपूरवरून सोलापूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, पंढरपूरहून सोलापूरला एकूण दोन रेल्वे जातात. यामध्ये एक मेल एक्सप्रेस आहे तर एक सुपरफास्ट एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. Pandharpur ते Solapur हे एकशे बत्तीस किलोमीटरचे अंतर आहे. पंढरपूरहून सोलापूरला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात फास्ट ट्रेन ही छत्रपती शाहू महाराज terminus Kolhapur Kalaburagi superfast express ही गाडी आहे. Pandharpur ते Solapur हे एकशे बत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तासामध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही गोल गुंबज एक्सप्रेस आहे, जी एकशे बत्तीस किलोमीटरचे अंतर दोन तास पंचवीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण पंढरपूरहून सोलापूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर सोळा पाचशे छत्तीस गोल गुंबज एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी एक वाजता Pandharpur रेल्वे स्टेशनवरून सुटते, तर सोलापूरला ही गाडी दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. Pandharpur ते Solapur हे एकशे बत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तास पंचवीस मिनिटांमध्ये एक हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बावीस एकशे छप्पन Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Kalaburagi superfast express ही गाडी दररोज संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी Pandharpur रेल्वे स्टेशनवरून सुटते, तर सोलापूरला ही गाडी रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. Pandharpur ते Solapur हे एकशे बत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी दोन तासामध्ये एक हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंढरपूरहून सोलापूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.